नमस्कार, Star one न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त मधुकरराव नाईक निवासी मूकबधिर विद्यालय ढाणकी येथे फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. सहा जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून ढाणकी शहर दर्पण पत्रकार संघातर्फे फळ वाटपाचा कार्यक्रम सकाळी नऊ वाजता मधुकरराव नाईक निवासी मूकबधिर विद्यालयात घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना यावेळी विद्यार्थ्यांना फळे वाटप करण्यात आले. ढाणकी शहर दर्पण पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष दिगंबरजी बल्लेवाड, उपाध्यक्ष आसिफ खान, सचिव मनोज राहुल वाड, सहसचिव दिगंबर शिरडकर, कोषाध्यक्ष निरंजन डलगे व पत्रकार संस्थापक अध्यक्ष संजयजी सल्लेवाड, सुनील मांजरे, विलास घोडे, डॉक्टर दिनेशजी जसवाल, विकास चापके, गोपाल गौरवाड, पवन बच्चेवार, प्रफुल्ल चौरे इत्यादी पत्रकार बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थितीत मुख्याध्यापक श्री भोरे सर, वसतिगृह अधीक्षक श्री आडावे सर तसेच इतर कर्मचारी वृंद गोपाळकृष्ण अंकमवार, रामभाऊ हेडाऊ, नंदकिशोर कस्तुरे, अनिल देवकर, पाव पाईकराव पाईकराव सर तसेच शिक् सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. Star one न्यूजसाठी निरंजन नलगे, ढाणकी.